नमस्कार मित्रांनो, मी Kalidas Parthe मराठी मिनी vlogमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, त्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करताल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि यापुढे मी कंटिन्यू ब्लॉग चालू ठेवणार आहे. जिथे जाईल तिथला ब्लॉग आपण पाहू शकता. आता या ठिकाणी आपण गावाला आलोय, त्यामुळे हा आपण ब्लॉग बनवत आहोत. मी चाललोय एका गावरान भाजी गोळा करण्यासाठी, तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे आणि ते तुम्ही बघू शकता. आणि ती भाजी बघण्यासाठी तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू पुढे पाहत राहा. मी तुम्हाला पूर्णपणे त्याची माहिती देणार आहे. आणि असा हा जी भाजी आहे, म्हणजे जी भाजी मी गोळा करायला चाललोय ती भाजी अशी आहे की ती फक्त गावा म्हणजे खेड्या ठिकाणीच भेटते आणि ती आपल्या गावाला खूप प्रमाणात आहे आणि फक्त ती पावसाळी दिवसातच पाहायला भेटते. जर आपण वाटेने चालत असताना आपल्या पायामध्ये शूज, चप्पल हे असणं गरजेचं आहे. कारण काय होतं, पाण्याच्या प्रवाहामुळे जे वाहत आलेले काटेरी झुडपांचे जे काटे असतात ते वाटेवरती अडकलेले असतात आणि ते आपल्याला पायाला इजा करू शकतात, रुतू शकतात. त्यामुळे आपल्याला इजा होण्याची शक्यता नेहमीच राहते. या ठिकाणी आता आपण चालत अजून पुढे जाणार आहे. 5 मिनिट अंतरावरती आपला स्पॉट येणार आहे, त्या ठिकाणी आपण ती भाजी गोळा करू शकतो. आपण आलेलो आहे आपल्या स्पॉटच्या ठिकाणी आणि तुम्ही निसर्गाचा हे दृश्य पाहू शकता. किती सुंदर असं मन मोहून टाकणारे दृश्य आहे हे. तर मला सुद्धा गाव खूप आवडतं. तुम्हाला जर आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या आमच्या अंजय काकू आता गुरांसाठी वैरण घेऊन चाललेल्या आहेत. थोडंसं गावचं जीवन कसं असतं हे तुम्हाला दाखवतो मी. खूप भारी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय मग आजी? भारी वाटतंय का? हात करा. नमस्कार, चला टाटा बाय बाय. आलेलो आहे आमच्या शेतापाशी. हे तुम्ही माझ्या पाठीमागे आमचे शेत पाहू शकता. या ठिकाणी भात केलेला आहे आणि नाचणी अशा दोन प्रकारचे आम्ही पावसाळ्यामध्ये लागवड केली जाते. म्हणजे साधारणतः पावसाळ्यामध्ये आपल्या खेड्याच्या ठिकाणी भात आणि नाचणी ही जास्त प्रमाणात केली जाते. तुम्ही पाहू शकता. आता याच ठिकाणी आपल्याला ती भाजी गोळा करायची आहे. भाजी म्हणजेच एक छोटासा तो जीव आहे, सजीव आहे आणि तो फक्त पाण्यामध्येच राहतो आणि तो काय खातो हे पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यामुळे हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. खूप असं भारी दृश्य झालेलं आहे. पाऊस पण कमी आहे आणि त्यामुळे मला पण व्हिडिओ व्यवस्थित घेता येतोय. त्यामुळे तुम्हाला हा मी नेचर व्ह्यू दाखवत आहे.
दाखवल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, प्रसन्न वाटतं, कसं वाटतं, फ्रेश वाटतं, हे पण तुम्ही मला एकदा कमेंटमध्ये सांगा. तर मी या ठिकाणाहून उतरतोय कारण वाट खूपच चिकट आहे, माझा पाय घसरू शकतो, त्यामुळे पडण्याची पण भीती आहे. मी आता या ठिकाणाहून मी पुढे जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण इथूनच ती भाजी गोळा करत करत वरती जाणार आहोत. तर या ठिकाणी हा छोटासा ओढा आहे. ओढा म्हणजे हे सगळं झऱ्याचंच पाणी येतं वाहत वाहत खाली, आणि या ठिकाणाहून आपण आता ती भाजी गोळा करत जाणार आहोत. पण तुम्हाला हे बघा, इथे पण एक आहे. तो फक्त खडकालाच असतो आणि काय खातो तर फक्त माती खातो, फक्त माती, त्याच्या व्यतिरिक्त त्याचं दुसरा कोणताही अन्नपदार्थ तो खात नाही. आता याच ठिकाणी आपल्याकडे एक गावाला पालेभाजी येते. या भाजीचे नाव कोरडू असं आमच्याकडे म्हटले जाते. तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, ह्या भाजीबद्दल सुद्धा मी ब्लॉग बनवणार आहे, पण जस्ट आता ती भाजी एवढी नाही अवेलेबल इथे, त्यामुळे मी याचा ब्लॉग नंतर नक्कीच बनवेल. इथे पण एक मला भेटलाय बघा. असं कमी प्रमाणातच असतात, जास्त प्रमाण नसतं एवढं. ते आपल्याला खूप शोधून शोधून गोळा करावे लागतात. या ठिकाणी पाण्यामध्ये पण खूप भारी वाटते मला, मस्त फील येतोय. किती सुंदर असं रम्य वातावरण आहे, एकदम भारी. आपण आता गोळा करूया, चला. याचप्रमाणे आपण खूप सारे ते जीव, प्राणी म्हणण्याऐवजी मी आता त्याला एक छोटासा जीव म्हणतो, कारण प्राणी हा शब्द खूप मोठा होतोय. <laughs> तो छोटासा जीवच आहे एक. चला तर मग आता आपण यापुढे गोळा करूया. हे बघू शकता, जास्त पाणी असतं त्या ठिकाणी हा जीव कमी प्रमाणात दिसून येतो, म्हणजे शक्यतो त्या ठिकाणी तो राहतच नाही, कारण त्या प्रवाहामध्ये त्याला उभं राहता येत नाही. आता हा बघा, एका ठिकाणी हा थोडासा मोठा दिसतोय. एवढ्या प्रमाणात हा जीव हा असतो, याच्यापेक्षा जास्त प्रमाण त्याचं मोठं नसतं. आणि हा फक्त मातीच खातो, त्याच्या व्यतिरिक्त काही खात नाही. मी आता फक्त अजून चालतच चाललोय, मला काही जास्त प्रमाणात नाही भेटत आहे, कारण एका ठिकाणी भेटेल असं नाहीच आहे, शक्यतो नाहीच एका ठिकाणी भेटत, खूप हिंडावं लागतं त्यासाठी. आता इथे खेकड दिसली होती, गेली, असू द्या. चला आपण पुढे जाऊया. चालता चालता कुठे भेटेल नाही सांगता येत, पण भेटतील, खूप भेटतील आणि आपण बघणारच आहोत, त्याशिवाय आपण घरी नाही जाणार आहे. छत्री आणली होती पण या छत्रीचा काहीच उपयोग नाहीये. आज मस्त असं ऊन पडलंय आणि त्यामुळे निसर्ग पण हा खूप सुंदर दिसतोय. आता मी छत्री कुठेतरी एका ठिकाणी ठेवू शकतो, पण ठेवली तर ती मला परत भेटेल <laughs> हे शक्य नाही, त्यामुळे मी माझ्या हातातच ठेवणार आहे. चला तर मग पुढे जाऊया. असं सुंदर वातावरण झालेलं आहे, ऊन पण खूप भारी पडलेलं आहे, खूप भारी वाटते यार बघायला मला पण खूप म्हणजे खूप. शहरा ठिकाणी राहून एवढा आनंद नाही घेता येत, असं कधीच कोण असं आपलं गाव नाही विसरू शकत. खूप भारी वाटते हे वातावरण बघून मला. आता या ठिकाणी एक छोटासा ओढा आहे आणि थोडं थोडं पाणी आहे, त्यामुळे इथे आपल्याला ती गोष्ट भेटू शकते, तो जीव भेटू शकतो. आणि ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे किती प्रमाणात, म्हणजे थोडंसं पाणी आहे त्यामुळे या ठिकाणी तो जास्त प्रमाणात आपल्याला भेटू शकतो. चला तर मग आपण पाहूया. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी थोडं पाणी आहे आणि आपल्याला दिसत आहे, एक दिसलेला आहे आपल्याला, तो आपण घेऊया. हा एक भेटलेला आहे, इथे पण दिसतोय पहा. आणि खडकामध्ये पण राहतो जास्त, इथे आहे. हे बघा, तुम्हाला म्हटलं ना मी माती खातो, तर ही त्याची जीभ तुम्हाला मी दाखवतो, जर दाखवता आले तर, पण नाही त्याने आता झाकली जीभ. ठीक आहे, पुन्हा दाखवेन मी. या ठिकाणी बघा आतमध्ये पण एक आहे, तो आपल्याला काढता येणार नाही, आलाच तर बघूया. हो, हे बघा भेटला. या ठिकाणी एवढे सापडले आहेत, अजून आहेत, इथे पण आहे बघा. गोळा करायची मजा पण खूप काही वेगळीच आहे, खूप भारी वाटते पाण्यामध्ये पण. या ठिकाणी मी अडकलेलो आहे, म्हणजे आतमध्ये जायला थोडी थोडी जागा आहे, पण तिथून मला व्यवस्थित जावं लागणार आहे. आणि आता मी जर आलो त्या वाटेने जर उतरलो तर मी घसरू शकतो आणि पडू शकतो, त्यामुळे मी आता जी पाठीमागं माझ्या जी वाट दिसते मी तिथूनच खाली वाकून जाणार आहे पुढे. बघू शकता खूप अडचण आहे इथे पण. आता आपण या अडचणीतून पुढे जाणार आहे, पण मला खूप भारी वाटतंय हिंडून फिरून, एक एन्जॉयमेंट म्हणून मी आलेलो आहे. मला या ठिकाणी एक खेकड दिसले आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे मी पकडणार नाही पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी.
हे बघा, आता ते त्या ठिकाणी आतमध्ये गेले. मित्रांनो, मी तुम्हाला एक आता महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही हा खडक बघू शकता की तो शेवळ आहे. शेवळ तो म्हणजे काय होतं, कंटिन्यू पाणी त्यातून वाहत असताना त्याच्यावरती एक शेवळ चढतं आणि त्यामुळे काय होतं, आपला पाय घसरू शकतो. त्यामुळे आपण ज्यावेळेस शेतात जातो, रानात जातो, त्यावेळेस आपण ह्या अशा टाईपचे शूज घालून नक्की जा. त्याने काय होतं माहितीये का, की हे जे शेवळ आहे ना, ह्या शेवळावरती पाय घसरत नाही. तर मी आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, मी आता पाय ठेवलाय आणि मी या ठिकाणावरतून वरती जातोय, तर माझा अजिबात पाय घसरत नाहीये आणि ते सेफ आहे. त्यामुळे असे शूज तुम्ही शेतामध्ये यूज करत जावा. पूर्ण अशी चालण्यासारखी मला जागा भेटलेली आहे आणि मी आता चालत चालत वरती चाललोय. या ठिकाणी पण एक खडक आहे, त्या खडकावरती आपल्याला तो जीव भेटू शकतो. जास्त प्रमाणात नाही भेटले, परंतु भेटतील. अजून खूप टाइम आहे आपल्याकडे आणि मी ते सहजरित्या तो गोळा करणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कसं वाटतंय, भारी वाटतंय ना? आणि आपल्याला सापडतायत आता इथं खूप सापडतायत, भरपूर आहे त्या ठिकाणी. आपण बघूयात तरी सुद्धा. फक्त मी पडलो नाही पाहिजे, म्हणजे माझा ब्लॉग कंटिन्यू चालू राहील. पडलो तर मग ब्लॉग संपलाच माझा. <laughs> माझ्या मागे बघू शकता तुम्हाला कसं वाटतंय दृश्य. कडक असं ऊन पडलेलं आहे आणि खूप भारी वाटतंय मला सुद्धा. एवढं भारी वाटतंय की काय सांगू. आजचा हा दिवस माझा सुट्टीचा आहे आणि मी सुट्टीच्या दिवशी तुम्हाला हे ब्लॉग बनवतोय. चला तर मग आपण पुढे जाऊया. या ठिकाणी पण आपल्याला गोळा करायचे. आता आपण कंटिन्यू गोळा करूया. या ठिकाणी खडकाचं पूर्ण म्हणजे खडकाचं रान आहे आणि या ठिकाणी आपल्याला जास्त प्रमाणात खुपटे सापडतात. आमच्याकडे याला खुपटे बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खडक ज्या ठिकाणी असतो ना त्या ठिकाणी हा जीव जास्त प्रमाणात असतो. आता बघूयात आपण या ठिकाणी आपल्याला किती सापडतायत ते. वाह, काय दृश्य झाले. ह्याच्यासारखं दुसरं सुख असूच शकत नाही. पाहून खूप भारी वाटलं राव, खूप मस्त. हे जे तुम्हाला समोर दिसतंय ना पाणी, ते आपलं देवघर धरण आहे. ते आता पूर्णपणे भरलेलं आहे. मित्रांनो, आता एवढे गोळे झालेले आहेत आपल्याकडे. आता अजून गोळा करायला मला खूप फिरावं लागेल आणि मी फिरणार आहे, परंतु आज सापडतील जास्त असं सांगू शकत नाही. त्यामुळे मी आता इथून चाललोय पुढे दुसऱ्या ठिकाणी. त्या ठिकाणी पण आपल्याला खूप भेटतील. काय दृश्य आहे हे, जाम भारी, मस्त वाटतंय.
आपल्याला जास्त प्रमाणात खुपटे नाही सापडले, त्यामुळे आता आपण घरी जाणार आहोत. पण या ठिकाणी आम्ही जे लहानपणी खेळायचो ना क्रिकेट वगैरे, ती जागा मी तुम्हाला एकदा दाखवतो. खूप भारी जागा आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या पाठीमागे हा जो दगड आहे याच्यावरती आम्ही सगळे मित्र बसायचो, एकत्र बसायचो आणि त्याच्यावरती गप्पा गोष्टी करायचो. या ठिकाणी हे जे सपाट रान दिसतंय तुम्हाला, या ठिकाणी आम्ही क्रिकेट सुद्धा खेळायचो, कबड्डी सुद्धा खेळायचो. जाम भारी वाटते. मी आता त्या दगडावरती चढून तुम्हाला एक दाखवतो, सगळा पूर्ण व्ह्यू घेऊन दाखवतो. चला, कसं वाटतंय एकदम वातावरण टाईट मस्त. ठिकाणी मी बसलोय, घरी नाही जाऊशी वाटत आहे, कारण लोकेशनच असं दिसतंय ना की खूप भारी वाटतंय मला. आणि मी आता या ठिकाणी कमीत कमी अर्धा एक तास तरी बसणार आहे, कारण जे बालपण आम्ही या ठिकाणी घालवलं ते बालपण आता मला थोडा वेळ इथे अनुभवायचं आहे. आणि त्यासाठी मी आता या ठिकाणाहून अर्धा ते एका तासानंतर मी घरी जाणार आहे. कसं वाटतंय? असं वातावरण शहरा ठिकाणी नाही भेटत आहे आपल्याला. खूप भारी वाटतंय आणि खूप मजा पण येते, कारण की आपण जे शहरामध्ये काम करतो ना त्या कामामध्ये खूप ताण असतो. त्यासाठी ना एकदा तरी महिन्यातून एकदा, 2 महिन्यातून एकदा गावाला येत जा. मी आठवड्यातून एकदा येतो, कारण मला खूप आवडतं गाव. मला म्हणजे एवढं आवडतं की खूप म्हणजे खूप आवडतं. म्हणजे फायनली आता आपण घरी पोचलो आहे. ही बघा माझी गाडी इथे लावली आणि हा घराचा पासचा एरिया.